आम्ही तिघं मा- हे करतोय.
येस येस प्रश्न.
प्रश्न कोणी पण विचारला माईक
हो हो, पण
ओके,
सगळीकडे बघून, कॅमेराकडे बघून बोलतो.
लुक जे विचारेल त्यांना लुक दे.
तुम्ही पहिले विचारा. सर्वप्रथम तिघांचं खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा पोरं बदनाम या गाण्यासाठी. खूप
thank you.
Thank you.
भारी गाणं होतं, स्पेशली त्याची रिदम, बीट आणि बोल.
<clears throat>
अं, तिघांनी चांगल्या प्रकारचा डान्स पण केला हे पण दिसून आलेलं आहे. ऑब्व्हियसली धमाल मस्ती मजा तर दिसतच आहे गाण्यामध्ये.
हो
हो हो हो.
कशा प्रकारची ऑफ स्क्रीन मजा होती, पण थोडंसं त्याच्या अनुभवाबद्दल सांगा आणि let's talk about Pora Badnam.
हं. अरे मी बोलू? Okay okay.
हा,
पण स्वतःला इंट्रोड्यूस करा.
नमस्कार, मी मंदार मांडवकर.
नमस्कार, मी निखिल बने.
नमस्कार, मी सिद्धेश नागवेकर.
हा, तुम्ही विचारलात ऑफस्क्रीन मजा काय होती. जे गाण्यात जे मजा केली ना तीच आमची ऑफस्क्रीन मजा होती, कारण आम्ही वेगळं काहीच नाही करायचो.
हो
आणि आमची ती तिघांची बॉन्डिंग, आम्ही एक सिरीज केली ह्याच आपल्या शुभम प्रोडक्शनच्या अंडर, पौर्णिमाचा फेरा नावाची. ते तिघांची बॉन्डिंग आमची एका प्रवासात झाली, त्याच्यामुळे ती अख्खी बॉन्डिंग त्या सिरीजमध्ये दिसली आणि ते त्याच्यानंतरची अख्खी बॉन्डिंग त्या गाण्यात दिसली असं आम्हाला वाटतंय. प्रेक्षकांना पण ते दिसेलच किंवा प्रेक्षकांना आवडेलच गाणं ते. मजा खूप केली आम्ही, कारण आम्ही संध्याकाळी सात आठला ते गाणं शूट होणार होतं आणि आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून तिकडे पोहोचलेलो. दहा वाजता एक साधारण संध्याकाळी गाणं आहे तर आराम केला पाहिजे माणसाने, पण आम्ही तसं काय करत नव्हतो, आम्ही मजा करत होतो. कारण ते मस्त ते लोकेशन खूप भारी होतं, जिथे आम्हाला स्टे करायला म्हणजे सोय केलेली की हां
हो, म्हणजे तिथे आम्ही स्टे पण केला आणि शूट पण तिकडेच झालं.
शूट पण केलं. क्या बात आहे.
तिकडेच केलं. हो.
ज्या प्रकारे मी गाण्यामध्ये बघितलं की एक स्टोरी आहे जिकडे एक मुलगी आहे, पहिले
हां
हो,
बघून तिला हा हे करतो, मग नंतर <laughs> तू तिच्या मागे जातोस, नंतर ती you know हडळीमध्ये बदलते वगैरे वगैरे.
हां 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 हां. हो हो हो
तर त्याच्यामुळे पोरं बदनामच जातो. तुझ्या तुझ्या व्यक्तिरेखाने कशा प्रकारची पोरं बदनाम आहेत थोडंसं
खऱ्या अर्थाने मला असं वाटतं कुठेतरी ना सगळी पोरं बदनामच असतात, पण ते असं जाहीर नसतं.
म्हणजे काय करू का काय कर नको करू,
<laughs> ते जाहीर नसतं की बाबा हा बदनाम आहे, ते कुठे ना कुठेतरी असतात आणि असावं मला असं वाटतं.
हो.
त्यामुळे हा म्हणजे माझ्या मस्ती त्या अर्थाने बोलतोय मी, बदनाम म्हणजे
तर चांगल्या अर्थाने, चांगल्या अर्थ
तशी तसा बदनाम नाही.
मित्रांमधली मस्ती, तसं वाला बदनाम बोलतोय. म्हणजे
म्हणजे फॉर एक्झाम्पल माझे माझे बाबा जनरली मला बोलतात की आता बाहेर कुठे असलो की लेट होतं, हा बघ हा कुठेतरी बाहेर आता टिंगल टवाळ्या करत असेल किंवा काहीतरी करत मित्रांसोबत, तर ते चांगलेच विचार करतात माझ्यासाठी, मला माहिती आहे. पण अरे नेसेसरी आहे ना मित्रांसोबत थोडा टाइमपास करणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं हे चांगलं आहे. त्यामुळे ते पॉझिटिव्ह वेने असलं ते असलंच
सो मैत्रीमधली बदनामी किंवा
हो.
पाहिजे.
अरे हा असाच आहे रे ह्याला काय, ते जे असतं ना तशीवाली बदनामी, वेगळ्या अर्थाने नाही.
हां. <laughs>
तर ते कुठेतरी पाहिजे तर आयुष्यात मजा आहे. तर तसंच काहीसं आहे आमच्यातलं बॉन्डिंग आणि ह्या गाण्यात. पण तू जसं म्हणालास की हा एका मुलीच्या मागे जातो, मग नंतर हा प्रयत्न करतो, ह्याला रुमाल मिळतो आणि नंतर मी जातो तर मी घाबरूनच येतो.
घाबरून
सो ते सगळं हा, तर ते त्याची स्टोरी लाईनच तशी केली गाण्याची की आम्ही पौर्णिमेचा फेरा केला त्या अनुषंगाने ते गाणं तसं रचलं आणि त्याच ह्यात सेकंड सीझन ओपन होणार ते आम्ही त्यात रिव्हील केलं आहे.
अस्सल रूप दिसून येतो तुझं.
सो ती सगळी गंमत आहे. तर त्यासाठी तुम्हाला आधी पौर्णिमेचा फेरा सीझन वन बघावा लागेल, त्यानंतर गाणं बघा आणि लवकरच तुमच्यासाठी आम्ही सीझन टू घेऊन येतोय. सो त्याची प्रोसेस सुरू आहे. सो ती सगळी मजा मस्ती गंमत आहे. आणि गाण्याचं म्हणाल तर आम्ही गाण्याचं शूट करताना आम्हाला तसं खूप मजा केली आणि हे पहिलंच गाणं आहे आमचं असं यूट्यूब सॉन्ग म्हणाल तर. आणि सिरीजमध्ये पण पहिल्यांदाच तिघांनी एकत्र काम केलं आणि गाण्यात पण पहिल्यांदाच तिघांनी एकत्र काम केलं.
एकत्र काम केलं.
खरं तर आमची ओळख खूप आधीपासूनची आहे.
हो
आम्ही इंटर कॉलेजिएट एकांकिका स्पर्धांमधनं वगैरे एकत्र, हा त्याच्या कॉलेजमधनं, मी माझ्या कॉलेजमधनं, हा त्याच्या कॉलेजमधनं असं काम केलेलं आहोत. पण असं काम करणं हे आम्हाला माहीत नव्हतं कधी आमच्या आयुष्यात येईल,
एकत्र
हो
पण शुभम प्रोडक्शनच्या निमित्तानं ते शक्य झालं.
शक्य आहे.
आणि जेव्हा पहिल्यांदा आम्ही मीटिंगसाठी आलो होतो ह्या
<laughs>
आमच्या वेबसिरीजच्या, त्यावेळेला बघून अरे तू आहे अशा आमच्या रिॲक्शन होतं की अरे आता आपण एकत्र काम करायचं.
वेबसिरीजचा
सो हा जसं म्हणाला की एका प्रवासात आमची बॉन्डिंग झाली, सो ते खरंच आहे. आम्ही इथून कोकणात चाललो होतो शूटिंगसाठी,
हो, मीरा रोड ते नरवणमध्ये आमची बॉन्डिंग झाली
बॉन्डिंग झाली
बॉन्डिंग झाली
हा हा हा
बस गुहागरपर्यंत.
गुहागरपर्यंत, आणि त्या अख्ख्या प्रवासात आम्ही जे घट्ट झालो ते
हो घट.
ते अजून आता तसंच आहे आम्ही.
लांब पण जात नाहीत बघा ना, अजून जवळजवळ आहेत, एवढे घट्ट झालो आम्ही.
आणि आम्हाला जेव्हा या गाण्यासाठी विचारलं, सिरीज चालू असतानाच रिडिंग होती आमची, तर रिडिंगला आम्हाला खूप आधी, त्याला महिने झाले असतील, तेव्हा हे गाणं आम्हाला ऐकवलं होतं.
हो,
तर ऐकवलं वगैरे आम्हाला मस्त गाणं आहे आणि आम्हाला माहीत नाही, कारण तसं आमचा कुणाचा स्वार्थ नव्हता तिघांचा की आम्हाला घेऊन करा किंवा या सगळ्या गोष्टी. या सिरीज लोकांना आवडली, लोकांच्या मते ती हिट झाली आणि त्याच्यानंतर ते अचानक फोन आला की आपण मीटिंग करतो. आम्हाला वाटलं सेकंड सीझनसाठी, त्याला आपण गाणं करतोय. बोलो वा वा वा, ओके, ते तुम्हाला घेऊन करतोय, चांगलं आहे काय नाही. मग त्याने ऐकवलं सगळं, मग असं असं आहे, आम्ही हसलो त्यांच्यावर. म्हटलं कसं कसं काय म्हणजे नाहीच, आम्ही नाहीच होत आहे, आम्ही नाचूच शकत नाही, या झोनला होतो.
आम्ही आम्ही स्वतःला इमॅजिनच नाही केलं असं काय.
पण ते आता झालं बाबा. <laughs> हो
तुम्ही बघितल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल ते ऍक्च्युली. हा
असं म्हटलं जातं मुलाच्या याला जीला जास्त खाज असते आणि त्याच्या प्रकारे गाण्यामध्ये पण एका ठिकाणी मुलं बसलेली नाहीत.
हो हो
जेव्हा निखिल बाणे असा सीन आहे की निखिल तू बसलायस, काहीतरी हे करतोयस आणि दोघं येतात आणि तुला उचलून घेऊन जातात त्या
हा,
हो
गाण्यामध्ये. तर ऑब्व्हियसली आपण एका ठिकाणावरती बसू शकत नाही, आपल्याला काही ना काही टीम वगैरे करायला करायची हेच
बरोबर.
बरोबर बरोबर.
असतेच.
हो हो.
काय सांगशील? ऑब्व्हियसली तू कलाकार आहेस, पण ऑफ स्क्रीन जेव्हा आपण बोलतो तर कशा प्रकारची धमाल मस्ती वगैरे होते आणि सेटच्या दरम्यान, शूटिंगच्या दरम्यान कशा प्रकारची बॉन्डिंग किंवा धमाल मस्ती तुम्ही केलेली आहे, थोडंसं त्याच्यावरती.
मी आत्ताच उदाहरण देतो. आत्ता गाण्याचं स्क्रीनिंग झालं इथे आणि आम्ही मागे बसलो होतो.
हो,
आता गप बसाव की नाही, आम्हीच आहोत ना, आम्हीच आहोत गाण्यात, आपल्याला बघायला लोक आलेत तर आपण जरा शांत सेन्सिबल बसलं पाहिजे.
<laughs> स्वतःच्याच गाण्याचं आहे ना स्क्रीनिंग आहे.
नाही ते आम्ही विसरून जातो. तिकडे मागे बसले आम्ही डायरेक्ट मागच्या रांगेतले होतो, <laughs> ए लाईट गेली, हे गेले.
आम्ही ते गाण्याच्या टायटलला जगतोय,
हो,
हो हो, बदनाम बदनाम
बदनाम रे बदनामच आहेत लोक.
त्यामुळे ती मजा आमची सतत चालू असते ऑफस्क्रीन, ते आम्ही सोडत नाही.
चालू असतं. आणि ती जर चालू नाही राहिली तर मग गडबड होईल बाबा, मग आमच्याकडून काहीतरी सिरियस काम होईल तसं.
हा, <laughs> त्यामुळे ते कुठेतरी ना आपसूक कामात येतं असं मला वाटतं.
<laughs>
आणि माहित नाही ते कुठेतरी चांगलं असावं. म्हणजे आता प्रत्येक कामाची पद्धत वेगळी असते, प्रत्येक काम वेगळं असतं, त्या अनुषंगाने तसं काम करतो आपण. म्हणजे ती त्याला काय गरज आहे किंवा ते कशा पद्धतीचं काम आहे त्यानुसार ते एकतर आपण त्याकडे बघत असतो. सो हे सगळं असं असं छान मस्त मस्त मजा मस्तीवाला झोन असल्यामुळे आम्ही पण त्या प्रोसेसमध्ये तसेच असतो. त्यामुळे कुठे असा कंटाळा येत नाही कोणाला, म्हणजे आम्हालाच नाही की पूर्ण टीमला पण नाही, आम्ही अख्ख्या टीमची मजा घेत असतो जवळजवळ.
हम्म.
म्हणजे त्रास देणं असेल कोणाला काहीतरी, ह्याला तर आता आपलं काम नाही तोपर्यंत हे काय करतोय, कॅमेऱ्याचे इथे काय चालू आहे, असं आमचं एक एक
हो, त्याला घेऊन. हो, ह्यांनी तर आमचे ते साऊंड रेकॉर्डिस्ट होते, साऊंड रेकॉर्डिस्ट होते, ह्याला त्यांना एवढा त्रास दिला ह्याने, कारण माईकवर बोलत, ओ सुनील भाई, सुनील भाई इधर देखो, आणि ते पण बोला यार चुप बैठो ना यार.
त्रास म्हणजे माईकवर बोलायचं आम्ही, म्हणजे एक मस्त वातावरण एक सेटवर असलं पाहिजे ना, हलकं फुलकं, आणि
हो, हलकं हलकं फुलकं
मी तेच
सगळेच आपापलं काम करताय.
कधी असं झालं की म्हणजे ऑब्व्हियसली साऊंड तुम्ही लावले, कधी असं झालं अशी भीती वाटली की आपण काय पण बडबडू तर तिकडे आपलं रेकॉर्डिंग चालू आहे आणि आपली
बोलणार होतो मी.
माहित नाही झालं असेल त्यांना माहित.
झालं पण असेल
मस्ती मजाक
<laughs>
नाही नाही ते
काय पण.
कारण की आम्ही त्या इतक्या झोनमध्ये असायचो ना की आम्ही तेच करायचो की आम्ही आमच्यात असायचो.
हो
हा
म्हणजे काम एक काम झालं ते ओके टेक बोलल्यानंतर आम्ही आमच्यात यायचो आणि आमची मजा तू बोलत कारण की ते स्क्रीनवर म्हणून ते चांगलं दिसतंय, कारण की आम्ही ऑफ स्क्रीन एवढेच असायचो, असंच असायचो जे आम्ही आहोत ते,
हम्म. हो, असेच असायचं स्क्रीनवर तसं.
क्या बात क्या बात
त्यामुळे ते तिकडे दिसले, जे गाण्यात पण दिसलंय.
आम्ही बोलता बोलता डायलॉग कधी चालू करायचं आमचं आम्हाला पण नाही कळायचं.
चालू करायचं आणि ते तेवढं बॉन्डिंग तिघांचं झालं की बघितलं हा नाही, आणि तेवढं सिरियस होत होतो आम्ही, म्हणून ते ते
क्या बात
हो, तिघं
माइट बी ते दिसतं, कारण की कॉमेडी करण्यासाठी खूप सिरियसनेस पण तुम्हाला पाहिजे.
आणि
क्या बात
आम्ही तिघं खूप असे हे अभ्यासू नट आहोत, त्याच्यामुळे आम्ही खूप सिरियसली काम केलं.
सो
आणि याचं श्रेय खरं तर ना आमचे डिरेक्टर आहेत सिरीजचे अजय सरतापे सर, तर त्यांनी ना आम्हाला एक मोकळीक दिली होती की त्यांनी आम्हाला कुठेच बांधून नाही ठेवलं की हे एवढंच करा किंवा असंच पाहिजे मला तेच.
अजय सरतापे. हो.
त्यांना एक अंदाज आला पहिल्या दिवशी बघताना की ह्यांना जेवढं आपण फ्रीडम देऊ ना तेवढे अजून छान काम करतील.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ते मला आम्हाला बोलले एका पॉईंटला की तुम्हाला जे वाटतं ना तुम्ही करा, मी सांगेन की हे नका करू किंवा हे एवढंच करा, पण तुम्ही आधीच ते डोक्यात ठेवून काम करू नका. तुमच्याकडनं जे आपसूक येतंय ना जेवढं नॅचरल तेवढं येऊ दे. सो ते जास्त वर्क झालं मला असं वाटतं. त्यांनी एका पॉईंटला आम्हाला करा तुम्ही करा, कुठेतरी जास्त होत असेल तर ते सांगायचे की हे जरा नको, आपण जरा एवढंच करू.
सांगायचं तुम्ही
सो त्याचा पण एक प्रभाव कुठेतरी त्या कामात तुम्हाला दिसेल.
हम्म.
क्या बात आहे. आता ज्या प्रकारे तू म्हटल्याप्रमाणे अभ्यास तुमचा झालेलाच आहे, एका मुलीच्या मागे तीन तीन जण पडले आहेत.
हां.
हा ऑफ स्क्रीन असा रिअल लाईफ मध्ये अभ्यास झालेला आहे का तुमचा?
हम्म.
चला येतो.
नाही नाही नाही, आम्ही नाही म्हणू शकत. नाही, तीन तीन जण असं नाही. आता कॉलेजला जेव्हा होतो तेव्हा ते व्हायचंच ना की जरा एक दोन बेंच सोडून कुठली मुलगी बसली असेल की जरासं वाटायचं की प्रपोज करू असं, तेव्हा ते वाटायचं रे.
क्या बात आहे.
<laughs> पण आमची हिंमत का नाही व्हायची, कारण आम्ही तिघंही कॉलेजला फक्त नावाला होतो, कारण आमचं अख्खं कॉलेज किंवा अख्खं ते आयुष्य आमच्या नाटकाच्या ठिकाणी गेले, नाट्यांगणात गेले. त्याच्यामुळे आम्ही कॉलेजला जे डेज असतात, आता फेब्रुवारी चालू आहे म्हटल्यावर ते rose day, tie day, buckle day हे
आज रोज डे आहे.
दिलं का नाही?
काय असतात, नाही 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 रोज नाही देत आम्ही कोणालाच.
<laughs> दिलं का नाही?
ते एकमेकांना देऊ आम्ही आता.
अरे कॉलेजमध्ये डे साजरे व्हायचे तर आम्ही टेम्पो भरायचो, नाटकाचा प्रयोग आहे आणि सगळे छान छान कपडे टाय घालून मुलींना रोज बीज देत आहेत आणि आम्ही तराफे घेऊन ए असं असे दिवस आम्ही घालवले.
टेम्पो हाफ चड्डीवर असे जर आम्ही कपडे घातले असते, असे आम्ही जर कपडे घातले असते तर आम्हाला कोण प्रपोज करणार मला सांगा. आता कुठे मंडळाने आम्हाला नवीन कपडे दिले आहेत त्याच्यामुळे.
निखिल, तुझ्या तर आयुष्यामध्ये काही ना काही झालेच असेल.
कोण रे?
अरे <laughs>
आम्ही नाही नाही असं काय नाही. हा म्हणाल तसं कॉलेजमध्ये, पण तेच आम्हाला एवढा वेळ देताच आला नाही या गोष्टींना की आम्ही पूर्ण वेळ सहा ते सात वर्ष जे कॉलेजला होतो ते आम्ही आमच्या कॉलेजच्या टेरेसवर असायचो, जिथे आमच्या तालमी सुरू असायच्या.
नाही नाही कुठलंच नाही.
सो त्यामुळे अशा गोष्टींमध्ये वेळ देता नाही आला. आता वेळ आहे तर बघू काय,
बघू, प्रोसेस चालू आहे,
काय
चौदा फेब्रुवारी जवळ येत आहे तर बघू आता काय होतंय.
बघूया काय झालंच तर.
या गाण्याच्या निमित्ताने कोणी भेटतंय का, काय होतंय का, बघू आता आपण ते
हा,
बघू,
बघू.
यात पण शुभम प्रोडक्शनचं हात असेल तर कोणतरी येईल.
डायरेक्ट डायरेक्ट व्हॅलेंटाईन्स डे.
हा,
Valentine day.
Okay, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल? आणि
काय नाही, आमचं गाणं आलं यूट्यूबला, पोरं बदनाम, नक्की बघा, तुम्हाला आवडेल, तुम्हाला रिलेट होईल. आणि खूप मेहनत घेतली सगळ्यांनीच. आणि तुम्हाला जर खरंच आवडलं गाणं तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमचं शुभम प्रोडक्शनचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि तुम्हाला गाणं कसं वाटतं ते नक्की कळवा आणि कमेंट करा. Thank you.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, ज्या प्रकारे सिरीजमध्ये पोरं बदनाम या याच्यामध्ये बघितलं की शेवटी एक हॉरर सिक्वेन्स आहे आणि जो पौर्णिमेचा फेर आहे तो पण हॉरर आणि कॉमेडी असा जॉनरा
येस,
हम्म, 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 हम्म.
दिसला. असं रिअल लाईफमध्ये काही झालंय की म्हणजे भूत होतं किंवा असं कोणत्या हॉरर एलिमेंट्सला तुम्ही सामोरे आलात किंवा
मी सांगू का, आम्ही एकमेकांनाच घाबरतो.
हो हो रात्री
<laughs> रात्री एक
कोण कधी काय बोलेल, कसं काय होईल, आम्हाला ती,
हा, याची भीती असते की हा काय करेल ना, याचा नेम नसतो, त्यामुळे ना एकमेकांची जास्त भीती वाटते.
काय नाही,
कारण की खरं सांगू, आम्ही आता जी फेरा आपण केली पौर्णिमेचा फेरा, तर आम्ही काय केलं, वाक्य बोलायचो, डन डन डन, फक्त एवढी पोझिशन आहे डन. ती रिहर्सल रिहर्सलची कधीच केली नाही आम्ही. जे काय असेल ते ऑन the spot. मग कधी ह्याने एक ॲडलिप घेतली,
क्या बात है,
टेकला
त्याने काय अरे ह्याच्यावर तर रिॲक्ट करायचं, पण ते थोडं बॉन्डिंग असल्यामुळे ते मॅनेज होऊन जायचं आमचं, त्यामुळे ते एक सॉर्टेड होतं आमचं.
हा हा, क्या बात है.
येस.
सो ती भीती
मग कधी असं हॉरर वगैरे काय झालं?
नाही
नाही नाही नाही, आम्ही फिरायचो
नाही, भूतच आम्हाला घाबरत असतील, कुठे यांच्या नादी लागायचं, कशाला ते.
नाही नाही.
नाही ना, अजिबात नाही.
असं काही.
खूप खूप धन्यवाद, thank you so much
कसं काय.
Yes,
आमच्यासोबत गप्पा मारल्या
Thank you thank you
thank you,
आणि पोरं बदनाम आणि पुढच्या सीझनसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you
thank you
thank you so much, thank you.
thank you thank you.
so much, thank you.